माणगाव येथे महायुतीचा दक्षिण रायगड जिल्हा पदाधिकारी मेळावा संपन्न. सुनील तटकरे यांच्या पाठिंब्यासाठी रायगड जिल्ह्यात प्रथमच आयोजित मार्गदर्शन मेळाव्यासाठी दक्षिण रायगड जिल्ह्यातून महायुतीच्या बहुसंख्य पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. रायगड जिल्ह्यातून लोकसभा निवडणुकासाठी महायुतीतून उमेदवारीचे इच्छुक राष्ट्रवादीचे माजी खासदार सुनील तटकरे तसेच महायुतीतील भाजपचे धैर्यशील मोहिते व शिवसेना पक्षाचे शिवसेना रायगड जिल्हा युवा अध्यक्ष विकास गोगावले देखील रायगड लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केल्याने आगामी निवडणुकात महायुतीमार्फत रायगड लोकसभेची उमेदवारी कोणाला मिळणार हा संभ्रम निर्माण झालेला. मात्र महायुतीच्या पक्षश्रेष्ठांकडून माजी आमदार सुनील तटकरे यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करून रायगड जिल्ह्यातून लोकसभा निवडणुकीसाठी खासदारकीची उमेदवारी घोषित करण्यात आली. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील सर्व दक्षिण रायगड जिल्हा पदाधिकाऱ्यांचा प्रथम मेळावा रायगड जिल्ह्यातील माणगाव शहर इथे आयोजन करण्यात आला होता. महायुतीच्या दक्षिण रायगड जिल्हा पदाधिकारी मेळाव्यासाठी माजी खासदार सुनील तटकरे, धैर्यशील पाटील, आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत मार्गदर्शनाखाली आयोजित मेळावा भाजप आमदार रवी पाटील, मंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे, विकास गोगावले तसेच दक्षिण रायगड जिल्ह्यातील राष्ट्रवादी, शिवसेना, भारतीय जनता पार्टी व आरपीआय पक्षाचे अनेक प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आमदार गोगावले यांनी लोकसभा निवडणुकात महायुतीकडून खासदारकीचे उमेदवार सुनील तटकरे यांना विजयी करण्यासाठी शिवसेना पक्षाचा पूर्णपणे पाठिंबा देण्यात येईल अशी खंबीर ग्वाही देण्यात आली. तसेच आगामी विधानसभा निवडणुकात सुनील तटकरे यांच्याकडून शिवसेना पक्षाला पूर्ण पाठिंबा देण्यात येईल अशी खंबीर वचनबद्धी देण्यात आली. यावेळी भाजप व आरपीआय पक्षाकडूनही सुनील तटकरे यांना विजयी करण्यासाठी जिल्ह्यात पूर्ण बळ लावण्यात येईल असा खंबीर आश्वासन उपस्थित भाजपचे धैर्यशील पाटील, रवी पाटील, दक्षिण रायगड जिल्ह्यातील भाजप व आरपीआयच्या पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आलंय. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Mangaon, Raigad.
ज्या वेळेला वरनं जो आदेश आहे पक्षाचा, तिन्ही लोकांचा, नेत्यांचा, तो आम्ही शिरसावत मानणार. आणि परवा आमची मिटिंग झाली, काल तुमची झाली, विषय संपला. माझी सभागृहाला सगळ्यांना विनंती आहे, हमेशा आता द्यायचा आहे. जे काय करून करून थोड्याफार झाल्या असतील निवडणुकीच्या टायमाला, त्यावेळेला आपण आपली जबाबदारी पार पाडायची. ही लढाई आम्हाला पुढच्या वेळेला महाराष्ट्राची सत्ता आणण्यासाठी पाहिजे. देशाची सत्ता आपण आणतोय, परंतु पुन्हा महाराष्ट्राची सत्ता आणायची असेल आपल्या तिन्ही पक्षाची युतीची, तर ही लढाई आपल्याला फार मोठ्या फरकाने जिंकायला पाहिजे. म्हणजे आज आम्ही तुम्हाला मदत केली तर परत तसंच होता कामा नये, हे माझ्या सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. ही माझी तुम्हाला प्रेमाची छोटा भाऊ म्हणून विनंती, तुमचं काय सत्तर असेल, माझं एकसष्ट झालं.
माझी जबाबदारी केवळ रायगड लोकसभा मतदारसंघापुरता सीमित नाही. मी आज महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे. त्यामुळे एका बाजूला लोकसभेची निवडणूक लढत असताना महाराष्ट्रामध्ये दादाच्या नेतृत्वाखाली घेतलेली भूमिका ही पुढच्या कालावधीमध्ये ठाम ठेवत महायुती म्हणूनच आपल्याला सर्वांना पुढच्या कालावधीमध्ये जायचं आहे. याच्यात माझी भूमिका दोन्ही बाजूनी ज्याला प्रदेश अध्यक्षाची भूमिका असेल त्यावेळेला त्यावेळेला सुद्धा आणि या लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादातून निवडून गेल्यानंतर सुद्धा तीच भूमिका या ठिकाणी घेऊन काम केलं जाईल, असा स्पष्टपणाची हमी किंवा स्पष्टपणाचा निर्वाळा आजच्या या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी मी करतोय.
ते यापूर्वी होते. जोपर्यंत सीट डिक्लेअर होण्याच्या अगोदर मी म्हणालो, माझ्या भाषणात सांगितलं की धुरळा हा अगोदर उडलेला आहे, आता तो धुरळा संपूर्ण बसलेला आणि एकमेव तटकरे साहेबांचं जे नाव आलंय त्यांनी सर्वांनी याला ओके सांगितलेलं आहे.
ना की मी पाच वर्ष हा महायुतीचा खासदार म्हणून काम करणार आहे आणि आता तुम्ही ज्या तडपेने आम्ही काम काम कराल त्याच्या डबल तडपेने ते येणाऱ्या पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीला ते करतील असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे. त्यामुळे आमचा त्यांच्यावरती विश्वास आहे.
त्यांची उमेदवारांनी माझी घोषणा झाल्याच्या नंतर आज तुम्हीच पत्रकार मित्र तटस्थपणाने पाहू शकता की तीन आमचे प्रमुख पक्ष, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, घटक पक्ष, रिपब्लिकन आठवले गट, आज कार्यकर्ते तुम्ही ज्या उत्साहाने आलेले आहेत, स्वयंस्फूर्तीने आलेले आहेत आणि त्यांचं मनोमिलन ज्या पद्धतीने झालेलं आहे त्याच्यामुळे तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी निश्चितपणे अनुभवू शकता की आज देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा एनडीएचं सरकार आणण्यासाठी महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली पंचेचाळीस प्लस जागा निवडून आणण्यासाठी आज महायुती म्हणून आम्ही सर्वजण सज्ज झालेलो आहोत.
रायगड जिल्ह्यातल्या लढतीमध्ये महायुती आघाडीच्या उमेदवाराचं आव्हान कितपत अ, सक्षम आहे असं मा- मानते?
मला असं वाटतं या प्रश्नाची उत्तरं माझ्या दोन्ही बाजूला असलेले नेते त्या ठिकाणी देतील.